आज बिरसा मुंडा यांची जयंती आहे, त्यानिमित्तानं मी त्यांना विनम्र अभिवादन करतो. या ठिकाणी भारतीय आदिवासी पँथर संघटना, ज्यामध्ये सगळा आदिवासी आणि पारधी, फासे पारधी समाजाचा समावेश असलेलं शिष्टमंडळ, त्यांचं प्रमुख मंडळ या ठिकाणी आलेलं आहे. फासे पारधी समाज हा अत्यंत उपेक्षित समाज आहे, अतिशय समाजाच्या शेवटच्या तळात खाली असलेला समाज आहे आणि या समाजावर गुन्हेगारीचा कायम आरोप झालेला आहे. आणि एकीकडं शिक्षण नाही, दुसरीकडं रोजगार नाही, तिसरीकडं भविष्याची कुठला रोडमॅप नाही आणि यांच्यावर गुन्हेगार म्हणून एक प्रकारचा शिक्के मारण्याचं काम करण्यात आलेलं आहे. भारतीय राज्यघटनेनं सगळ्यांना समता दिलेली आहे. भारतीय राज्यघटनेचं 14वा अनुच्छेद आहे, त्यामध्ये सगळ्यांना समानता दिलेली आहे. इक्वॅलिटी बिफोर लॉ, कायद्याच्या समोर सगळे सारखे. जर तिकडे अदानी असेल, अंबानीला जेवढी अपॉर्च्युनिटी आहे म्हणजे संधी आहे, फासेपारधी समाजाच्या साक्षी भोसले तेवढीच फासेपारधी समाजाच्या साक्षी भोसलेला सुद्धा तेवढीच अपॉर्च्युनिटी आहे, म्हणजे काय संधी आहे. याला काय म्हणतात? संधीची समानता. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेलं देणगी आहे. परंतु एवढं सगळं देऊ नये, प्रत्यक्षात काय स्थिती आहे? प्रत्यक्षात हा समाज जिथे आहे तिथेच आहे. आणि म्हणून याच्यासाठी या समाजाला पुढं नेण्याची काळाची गरज आहे. राजकारण हा त्यातला एक महत्त्वाचा पार्ट आहे आणि म्हणून राजकारणात जर चांगलं नेतृत्व आलं तर या अशा शोषित आणि उपेक्षित घटकामध्ये जे काही बेरोजगार पोरं आहेत, जे अर्धवट शिकलेली पोरं आहेत, ज्यांना रोजगार करायचा आहे, ज्यांना धंदा करायचा आहे पण काही सुचत नाही, अशा लोकांना एकत्र करून त्यांच्या नेतृत्वाला पुढे आणून आपल्याला या समाजाची, सगळ्या समस्त समाजाची, या सगळ्या शोषित समाजाची, त्यामध्ये फासेपारधी आला, भिल्ल आला, आदिवासी समाज आला, आंध समाज आला, गोंड समाज आला, असे आणि अनुसूचित जातीचे पण आहेत. म्हणजे जो खालचा समाज आहे त्याला पुढे आणण्यासाठी आपल्याला सगळ्याला प्रयत्न करावे लागणार आहेत. राजकारण हे शेवटचं माध्यम आहे. आता इलेक्शन सुरू झालेले आहेत, निवडणुका लागलेल्या आहेत. मी तुम्हाला विनंती करतो की उद्या 20 तारखेचं निवडणूक होऊन जाईल, पण आपल्याला पुढे जायचं आहे. आता केवळ इलेक्शन पुरतं बोलायचं नाही. हे लोकांची तुम्ही पाहिलं असेल, वातावरण इतकं झालेलं आहे, शिगेला पोचलंय की हे भुईसपाटच होणार आहेत. म्हणजे यांचं कदाचित डिपॉझिट राहील की नाही. 15 वर्षे जो यांनी अन्याय केला त्याचा हिशोब सगळी जी जनता आहे लोकशाहीच्या माध्यमातून या 20 तारखेला त्यांना विचारणार आहे. आणि मला जे काही चिन्ह दिसत आहेत ते <clears throat> असं आहे की लोक यांना धडा शिकवण्याच्या मूडमध्ये आहेत. आपण निवडून येणारच आहे, परंतु आपण विक्रमी मतानं निवडून येण्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचा, म्हणजे ह्या सगळ्याचा आपल्या काळजाला थोडीशी शांतता मिळेल. कारण काय, 15 वर्ष बोगस माणूस आहे, हा OBC पण नाही म्हणतो, हा अनुसूचित जाती पण जातीचा आहे का? तसाही पण नाही. याचे सोयरे पहा, याचे नातेवाईक पहा, हे सगळे OBC आहेत. पण यानं खोटं केवळ न्यायव्यवस्थेतल्या फटीचा फायदा घेऊन, मी न्यायव्यवस्थेवर बोलत नाही हं. न्यायव्यवस्थेमध्ये असलेल्या फटीचा फायदा घेऊन, गैरफायदा घेऊन उघड्या डोळ्यानं दिवसा ढवळ्या सगळ्या लोकांच्या डोळ्यामध्ये अंजन घातलेलं आहे. का खोटं आहे?
नाही, खरंच आहे.
एवढं उघडं लोकशाहीमध्ये एवढं उघडं नागडं सत्य असत्य झालेलं आहे आणि म्हणून याचा हिशोब करण्याची वेळ आलेली आहे. मी सक्षमपणानं तुमच्यासोबत उभा आहे. मी सगळा तुमच्यासोबत उभा आहे. भविष्यात कोणत्या समाजाचं, उपेक्षित समाजाचं काय करायचं याचा रोडमॅप माझ्याकडे आहे. आपल्या पोराला पुढे नेण्याचं, नोकऱ्या देण्याचं आणि आपल्या समाजात सुद्धा उद्योजक बनून अदानी आणि अंबानी सोबत, मी तसं नाही त्या अर्थानं नाही म्हणत, तशी स्पर्धा करायला आपल्याला तयारी, काहीच हरकत नाही. या देशामध्ये लोकशाहीला कोणताही माणूस काही होऊ शकतो. बरोबर आहे?
बरोबर.
आहे की नाही? आणि बाबासाहेबांनी ते दिलेलं आहे, पण या समाजाला माहिती आहे का? नाही. त्या संधी कोणी दिली का आपल्याला? तर आपण दूरचं बघा, ते काही पैसे देतील, दारू देतील आणि आपल्या समाजाला गुंगीत ठेवतील आणि मतदान त्या गुंगीमध्ये तुमच्याकडनं करून घेतील. तर आपण जो काही मला पाठिंबा दिला त्याबद्दल मी तुमचे आभार मानतो आणि समस्त आपल्या खेड्यात पाड्यात नातेवाईक तुमच्या सगळ्या लोकांना तुम्ही जागरूक करा. पंकज आमचा जो आहे अतिशय चांगलं काम करतोय, तो अतिशय उमदा आणि प्रामाणिक माणूस आहे. अशा प्रामाणिक माणसाच्या पाठीमागं तुम्ही उभे राहा आणि राजकारणाच्या माध्यमातून आपल्याला सामाजिक उभारणी करायची आहे. कळलं तुम्हाला? तुम्ही लॉंग टर्म बघा. siddharth_kharat केवळ आमदार व्हायला अजिबात आलेला नाही. मला आमदारकीत काहीच इंटरेस्ट नाही. मला उद्या जे सामाजिक परिवर्तन, व्यवस्था परिवर्तन, उपेक्षितांना न्याय देण्याच्या जे काही बाबासाहेबाची कॉन्सेप्ट आहे, ह्याच्या थोर पुरुषाच्या ज्या काही संकल्पना आहेत त्या राबवण्यासाठी कोणी माईचा लाल पुढे येईना झालाय आणि म्हणून मी माझ्या नोकरीचा राजीनामा फेकला तिकडं आणि मी आपल्यामध्ये आलेलो आहे. माझ्यावर विश्वास ठेवा, आपण सगळेजण सोबत राहू. जय बिरसा मुंडा, जय भीम.